तेव्हा मित्रांनो झालं आता दर्शन. इथं शिवाजी महाराजांच्या काळातला जुना किल्ला आहे. किल्ला बघायला बरेच दोन तीन वेळा आलो होतो, पण किल्ला बघितला नाही. मग आता चाललोय किल्ल्याकडं, मग दाखवतो कसं आहे बघा. फार दिवसापूर्वी जवळजवळ तीनशे चारशे वर्षापूर्वीचा किल्ला आहे. एक किल्ला बघा कसा आहे, त्यावेळेस बांधलेला आहे जुना, शिवाजी महाराजांनी बांधलेला आहे. तेव्हा उंच चढावर आहे कसं आहे. तेव्हा तलाव पाणी, तेव्हा नातेपुते गाव दिसतंय. तेव्हा कसा रस्ता कुठनं कसा आलाय बघा तुम्ही. तेव्हा हे बघा, हे बघा, इकडून पण रस्ता आहे, त्या रस्त्याने पण येतं बघा, इकडून पलटणकडून येतं. वारं जास्त आहे. बांधलेले महादेव लिंग, शिवलिंग ठेवलेलं इथं जुनं आहे. हे बघा हे किल्ला. लांबून कसं दिसतंय किल्ला बघा, पूर्ण दगडी बांधकाम आहे. कसं आहे बघा, तुम्हाला जाऊन दाखवतो. सुप्रिया दिसतो का पाणी, पाणी कसं नगारा का दिसतंय बघा. फार दिवसाचा किल्ला बघा. हे का फार दिवसाचं जुनं मंदिर आहे. किल्ला कसं बांधलाय बघा. आत काय मंदिर काय आहे होय, आत काय आहे बघा. त्यावेळेस बांधलेलं शिवाजी महाराजांना मंदिर आहे, जुनं मंदिर आहे बघा. कसं बांधले, पूर्ण दगडी बांधले. हे बघा तुम्हाला दाखवतो बघा, पूर्ण दगडी मंदिर. हे बघा पिंड, हे बघा त्या काळची पिंड बांधलेली आहे. शंभो महादेव. हे बघा इथं कसं बांधकाम आहे बघा, दगडी पूर्ण. हे बघा याला काय नाही, पूर्ण दगडी बांधकाम आहे बघा. दगडाचा पूर्ण जुन्या पद्धती बांधलेला आहे. हे बघा बघा इथं पूर्ण पूर्ण किल्ला कसा बांधलाय बघा. लक्ष ठेवण्यासाठी कसं ठेवलंय बघा. हे बघा मंदिर इथनं खालनं सैन्य बिन्य आलं इथनं कसं केलं बघा. तोफा बिपा ठेवली बघा बघा हे बघा इथनं बघायला कोण आले गेलं सर लक्ष ठेवा इकडं. कोणी नाही केलं तर हल्ला बिल्ला केला तर कसं ठेवलंय बघा. हे बघा बघितलं का? नाही, इथनं असा दरवाजा प्रत्येक ठिकाणी असा दरवाजा केलाय. हे बघा किल्ला कसा किल्ला बांधलाय बघा. हे बघा मंदिर आहे बघा कसं बांधलंय. लक्ष ठेवायचं थांबायचं त्याची. हे बघा पूर्ण दगडी असं बांधलंय बघा. हे बघा शिवाजी महाराजांनी बांधलेला किल्ला. हे बघा. हे बघा इथं. इथून कसं दाखवू मार्ग आहे. भयंकर वार, जास्त वार आहे. हे बघा. इकडं रस्ता एक जायला किल्ल्याला पाठीमागं. वार वार वार. आता एक दोन तीन मंदिर आहेत कसे बघा तुम्हाला दाखवतो. तिथं शिवमंदिर आहे, महादेवाचे शिवलिंग आहे. व इथं पण महादेवाची पिंड आहे. इथं पण शिवमंदिर शिवलिंग आहे, ते बांधलेलं मंदिर आहे. तो बांधकाम कसं आहे बघा. हो का काही तो वारं लागतंय. हो का इकडे एक शिवमंदिर आहे, इथं असं बांधकाम केलेलं आहे. हे बघा इकडं पण आहे, तुम्हाला ते पण दाखवतो बघा.
शिखर शिंगणापूरनंतर ही किल्ला बघायला कुणी सुद्धा विसरू नका. पुरातत्व पुरातत्व किल्ला आहे, किल्ला एक शिवाजी महाराजांचा बघा. आणि आत शिवमंदिर आहे, शिवलिंग आहे त्या बघा, एक शिवलिंग आहे. त्यावेळी तयार केलेलं शिवलिंग आहे आणि कसं बांधकाम केलंय बघा. ह्यावर दगडी बांधकाम पूर्ण पहिलं पूर्ण दगडी बांधकाम त्यावेळेस बांधलेलं आहे. आणि ह्याची निगा वगैरे व्यवस्थित राहत नाही, कारण इथं मग घेतली जात नाही. हे बघा मंदिर त्यावेळेची पिंड तयार केलेली आहे. कशी पिंड तयार केली बघा, कसं बांधलं पहिला, कसं बांधलं बघा. टिपका सुद्धा पावसाळ्यावर येत नाही, तर पाणी सुद्धा येतं. कितीही पाऊस आला तरी बघा, खालनं पण दगड वरनं दगडी कसं बांधलं बघा. हे तुम्ही बघितलं मग कधी दिसतंय बघा, अल्ला बिल्ला किल्ला सगळं दिसतं बघा. अल्ला बिल्ला सगळं दिसतात लोक. पहिला दरवाजा कसं दगडी दरवाजा वेस कशी केले. तीन मंदिर तीन मंदिर तीन किल्ला बांधला, किल्ल्या टाईप बांधलेला आहे. पश्चिमी साईडची बाजू आहे. किती वार आहे बांधकाम आहे बघा. किती तीन चार फूट झाले असेल बघा. कसं बांधलेलं दगड जुनं आणि यात बांधलेलं आहे वाळू. पहिलं हे भाई कसं दरवाजा बघा, दरवाजा कसं केलं बघा, समोर दिसून म्हणून सुद्धा दरवाजा केला बघताय. हे पहिला किल्ला आहे का पाऊल किल्ला बघा, शिवाजी महाराजांनी बांधकाम केलं, कसं केलं असं काय केलं असं नक्षीकाम बघा, एक नंबर आहे. या तुम्ही आलं तर बघायला. शिखर शिंगणापूर चालू करतोय. शिखर शिंगणापूरला शिव मंदिर आपलं महादेवाच्या शेजारी जवळच त्यांचं मंदिर किल्ला बांधलेला आहे. बघा तुम्ही का मंदिर काय दिसतंय बघा लांबून.